सुरू केलेला आहे आणि अंमलात आणताय, त्या अमोल महाजन सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सप्ताह अंतर्गत आपण काही उपक्रम आपल्या शाळेत राबवित असतो. यामध्ये मातीची भांडी आणि वस्तू तयार करणे, मुखवटा स्पर्धा यावर्षी घेण्यात आलेली होती. तसेच 15 ऑगस्ट निमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेत जे यशस्वी विद्यार्थी आहेत त्यांना आपण एक छोटीशी वस्तू आपण या ठिकाणी भेट देतोय. हा उपक्रम राबवण्यासाठी आदरणीय स्वप्नील सोनवणे सर आणि आदरणीय वाबळे मॅडम यांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलेलं आहे. मी आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब तसेच उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचं कौतुक करायचं आहे. मातीची भांडी किंवा वस्तू तयार करणे यामध्ये वंशिका किशोर एरंडे पाचवी अ हिने इकडे यायचं आहे. माननीय अध्यक्षांच्या हस्ते भेटवस्तू घ्यायची. आली का? त्यानंतर कमलेश पवार पाचवी ब, कोमल पवार पाचवी ब, ओंकार बाविस्कर पाचवी क, हितेश सचिन कोळी पाचवी क, श्रुती जठार पाचवी क. हे सर्व विद्यार्थी आहेत. हे मातीची भांडी आणि वस्तू तयार करणे यामध्ये यशस्वी झालेले आहेत. बक्षीस घेताना टाळ्या वाजवा आपण. मुखवटा स्पर्धा या स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर भूषण विस्पुते यांनी बक्षीस द्यावं ही विनंती. मुखवटा स्पर्धेत यशस्वी झालेले विद्यार्थी स्नेहल भानुदास पाटील पाचवी क, आली का स्नेहल? डिंपल साहेबराव गुजर पाचवी ब, यज्ञा राजेंद्र निकम सातवी अ, सिद्धी पंढरीनाथ महाजन सातवी ब, प्रज्वल विनोद महाजन सातवी ब, सायली दादा पाटील सातवी क. टाळ्या वाजवायच्या आहे. भूषण दादा यांना बक्षीस देत आहे हेमंत.
सायली पाटील. जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांनो. यानंतर 15 ऑगस्ट निमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेत यशस्वी विद्यार्थी कुमारी तेजस्विनी रवींद्र पाटील, सातवी क, सदफ इक्बाल खाटे, सातवी ब, दीपिका दिनेश पाटील, अजय सोमवंशी यांना विनंती, या दोन विद्यार्थ्यांना आपण बक्षीस द्यायचं आहे. सदफ इकडे. टाळ्या वाजवायचे आहे. शेवटचं बक्षीस पूनमला, पूनम. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे. आठवी नववीचे मुलं जरा टाळ्या वाजवा आपल्या लहान बहीण भावांसाठी जोरात. मान्यवरांना विनंती, आपण बसून घ्यायचंय. यानंतर देशभक्तीपर गीत म्हणणार आहेत इयत्ता सातवीचे विद्यार्थी.